Thane शहरातील नागरी सुविधांचा बोजवारा उडाला असून सामान्य नागरिकांना आवश्यक सुविधा पुरवण्यात महापालिका अपयशी ठरली आहे. या पार्श्वभूमीवर ठाणे महानगरपालिका हद्दीत नवीन व्यापारी संकुलं, रहिवासी इमारती आणि निवासी संकुलं उभारण्यासाठी परवानगी देऊ नये, अशी मागणी भाजपचे गटनेते नारायण पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. तसंच ठाण्यातील नागरिकांच्या सध्याच्या हालाची दखल घेण्याची विनंती देखील श्री नारायण पवार यांनी केली आहे. सध्या ठाणे महानगरपालिकेची लोकसंख्या 25 लाखांपर्यंत पोहोचली आहे. अर्थसंकल्पाने 5645 कोटी रुपयांपर्यंत भरारी घेतली आहे. मात्र शहरातील नागरिकांना किमान सुविधा मिळत नसल्याकडे देखील पवार यांनी लक्ष वेधलं आहे.
का ठाण्याच्या याच्या संदर्भात, लोकांच्या नागरिक सुविधा संदर्भात बोजवारा वाजलेला आहे. त्यांना सांगितलं का बाबा, असं त्याच्यामध्ये माझ्या पत्रामध्ये उल्लेख आहे का जोपर्यंत ही लोकसंख्या वाढत चालली आहे ठाणे शहराची, ठाणे महानगरपालिकेची, जोपर्यंत जी नागरिक आहेत त्यांना सुविधा भेटत नाही तोपर्यंत, जोपर्यंत सुविधा भेटत नाही तोपर्यंत इतर नवीन बांधकामाला परमिशन देऊ नये, असं मी त्यांना पत्र पाठवलेलं आहे. या शहरात वाहतूक प्रश्न आहे, वाहतुकी कोंडी आहे खूप. वाहतूक कोंडी तर बघितलं असेल तर शहरामध्ये फिरू शकत नाही अशी परिस्थिती. या शहरामध्ये पार्किंग नाही. या पार्किंग म्हणजे आज बघा ना, तळावाचं शहर बोलतात, तळावाचं शहर तर तळावामध्ये तळावाचं शहर राहिलंच नाही, अशी परिस्थिती ह्या शहरामध्ये आहे. म्हणून मी मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यायला सांगितलं का ठाणेकर तुमचा लक्ष राहायला पाहिजे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.